शेतकऱ्यांना दुधाला योग्य भाव मिळत नसल्याने शिवबा संघटनेचे अध्यक्ष अनिल शेटे यांच्या नेतृत्वाखाली शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी या गावात शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याला रस्त्यावर आडवे टाकून त्यास तुडवण्यात आले. तसेच दूध रस्त्यावर ओतून आंदोलन करण्यात आले. तसेच केंद्र व राज्य सरकार विरुद्ध घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनावेळी आंबेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देवदत्त निकम, टाकळी हाजीचे माजी सरपंच दामू अण्णा घोडे, विद्यमान सरपंच अरुणा घोडे, माजी सनदी अधिकारी प्रभाकर गावडे, हिंदुस्तान जनसेवा पक्षाचे अध्यक्ष दीपक घोलप, शिवबा संघटनेचे तालुका अध्यक्ष सोमनाथ भाकरे, उपाध्यक्ष स्वप्नील येवले, तालुकाध्यक्ष केशव शिंदे, दुर्ग संवर्धन अध्यक्ष राजू लाळगे, निलेश वळसे, नागेश नरसाळे, बबन तनपुरे, यश रहाणे, ऋषिकेश शेटे, कुमार नाणेकर, डॉक्टर ओमकार जाधव, आदिनाथ भाकरे, आपली माती आपली माणसे संघटनेचे रुपेश ढवण, शांताई उद्योग समूहाचे दिलीप सोदक, रेवनाथ नायकोडी, नानाभाऊ फुलसुंदर, बन्सी खोडे, विमल खामकर, भरत खामकर, शंकर पिंगळे तसेच मोठ्या संख्येने दूध उत्पादक व शेतकरी उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
घरामध्ये एखादा माणूस जर आजारी त्या ठिकाणी पडला, घराचा बाजारभाव असणं हे अत्यंत गरजेचं आहे. तारीख अठ्ठावीस आहे, परंतु परवाच्या दिवशी केंद्र सरकारने एक निर्णय केला की परदेशामधून आपल्या देशामध्ये दहा हजार मेट्रिक टन ही दुधाची पावडर आयात करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि त्याची इम्पोर्ट ड्युटी देखील कमी केली. त्याचप्रमाणे मका आयात करण्याचा निर्णय घेतला, सूर्यफूल तेल आयात करण्याचा घेतला, मोहरीचं तेल आयात करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. मी प्रथमतः केंद्र सरकारचा या निमित्ताने तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. यापूर्वी देखील तुमची शेतकऱ्याच्या विरोधामध्ये भूमिका होती आणि आज देखील तीच आहे. बोलत राहू, परंतु दुसऱ्या पशु खाद्याच्या वाढलेल्या दराच्या संदर्भामध्ये बोलत असतो आणि आपल्याला या निमित्ताने सांगतो की जसं दुधाला आपल्याला खाजडीला मका आपण मुरघासासाठी वापरतो आणि काही जण कणसं दाणे बिणे जे आहेत ते पशु खाद्याकरता जातात, गहू देखील त्या ठिकाणी जातो, परंतु हा शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी आहे. पशु खाद्याचे जर वाढले तर वाढू द्या, त्याच्याबाबत दुमत नाही, कारण आपल्या मकेला जर त्या ठिकाणी वाढत, आपल्या गव्हाला दोन पैसे त्या ठिकाणी वाढेल. आपली मागणी ही सातत्याने दुधाच्या दराच्या वाढीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी असल्यामध्ये एकही देखील जबाबदारी त्या ठिकाणी निश्चित आहे. सरकारच्या पुढे पॉलिसी ठरवत असताना आपल्या लोकप्रतिनिधींना आपला विषय पार्लमेंटमध्ये आणि अधिवेशनामध्ये मांडणं गरजेचं आहे. मी आपणा सर्वांना या निमित्ताने सांगतो की रात्री साडेनऊ वाजता मी डॉक्टर राघोजी कोल्हे साहेब त्यांना फोन करून सांगितलं, मी पेठला होतो, तिथे शेतकरी होते. म्हणलं डॉक्टर साहेब अधिवेशन चालू आहे, सध्या एक दोन तीन विषय अत्यंत महत्वाचे आहेत. एक दुधाचे पडलेले बाजारभाव आणि खताच्या वाढलेल्या किमती आणि युरियाचं झालेलं शॉर्टेज आणि ब्लॅक युरिया मार्केटमध्ये आज आदिवासी भागामध्ये तुम्हाला पटणार नाही. आता तर लिंकिंग मध्ये आपल्याला मिळतो दोनशे सत्तर रुपयाच्या युरियाच्या बॅगेबरोबर आपल्याला अठराशे रुपयाची देखील खताची गोण घ्यावी लागते. या संदर्भामध्ये तुम्ही पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी आवाज उठवला पाहिजे.
या ठिकाणी आंबेगावचं नेतृत्व, युवा नेतृत्व तुमच्याकडं अ, बऱ्याच अपेक्षा आणि हे लोक पाहत आहेत. तर आंबेगाव आणि शिरूर पण, आमचा शिरूर पण, तर काय भावना आहे तुमच्या या आंदोलनासंदर्भात?
आंबेगाव शिरूर. आजचं जे आंदोलन आहे ते उत्स्फूर्तपणे शेतकऱ्यांनी आयोजित केलेलं आहे, शिवबा संघटना आणि दूध उत्पादक. याचं प्रामुख्याने कारण आहे की गेले जवळपास दीड वर्षापासून दुधाचे बाजारभाव हे सातत्याने कोसळीत आलेले आहेत आणि हे सर्व होत असताना केंद्र आणि राज्य सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी त्या ठिकाणी उभं राहत नाही. याचं कारण की परवाच्या दिवशी सव्वीस तारखेला केंद्राच्या वाणिज्य विभागाने एक नोटिफिकेशन काढलं की इथं राज्यामध्ये लोकांना म्हणजे जनावरांचं खाद्य देखील भागवणं अवघडीचं असताना दहा हजार मेट्रिक टन दुधाची पावडर इम्पोर्ट ड्युटी कमी करून आयात करण्यात आली. सूर्यफूल तेल आयात करण्याचा निर्णय घेण्यात आला, मका आयात करण्याचा निर्णय घेण्यात आला, मोहरीचं तेल आयात करण्याचा निर्णय घेतला. याचा आम्ही निषेध करतोय. आपणा सर्वांना माहिती की मधल्या काळामध्ये याच्या दुधाच्या पडलेल्या बाजारभावाच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आंदोलन केले, दूध उत्पादकांनी विधानसभेमध्ये देखील आवाज उठवण्यात आला आणि राज्य सरकारने दूध उत्पादकाला प्रति लिटरला पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला. परंतु आज इथं अनेक दूध उत्पादक आहेत, तर ते पाच रुपये लोकांना सर्रास जर मिळाले असते तर आज रस्त्यावर उतरण्याची वेळ शेतकऱ्याला आली नसती. परंतु तुम्ही आता जसं आम्हाला विचारता, इथं जेवढे दूध उत्पादक आहेत त्यांना विचारा की अटी आणि शर्ती एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये घातलेल्या आहेत का आज शंभरापैकी पाच लोकांना देखील ते पाच रुपये मिळत नाहीत. आमचं पहिलं म्हणणं आहे की एनी how तुम्ही ते पाच रुपये सर्रास दूध उत्पादकाला देण्याचं काम केलं पाहिजे आणि दुधाला भाव हा पंचेचाळीस रुपये प्रति लिटर केला पाहिजे. याचं कारण असं की आज लोकांना पंचवीस सव्वीस रुपये दुधाला प्रति लिटरला भाव मिळतोय आणि जे आमच्याकडून दूध खरेदी करतात मार्केटमध्ये त्या पाऊचवरती किंवा विक्री जी आहे ती पन्नास रुपये प्रति लिटरच्या पुढं गाईच्या दुधाचा दर आहे. आणि टेट्रा पॅक जे आहेत ते शेतकऱ्याचं दूध घ्यायचं आणि शेतकऱ्याच्याच पोरांना दीडशे रुपये लिटरनी इथं दिलं जातं, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. सरकारला जाग आली पाहिजे आणि तो निर्णय दूध दरवाढीचा सरकारने घेतला पाहिजे.
टाकळी हाजीचे माजी सरपंच आणि आ- आता तुमच्या पत्नी विद्यमान सरपंच आहेत, हे नेतृत्व तुम्ही करताय, तर तुम्ही एक मोठे ग- गोठ्याचे मालक आहात, काय भावना आहेत, काय अ, भाव काय मिळतो आता आणि तुम्हाला परवडतंय का?
या ठिकाणी शिवबा संघटनेच्या वतीने आणि टाकळी हाजी ग्रामस्थांच्या वतीने, दूध उत्पादकांच्या वतीने या ठिकाणी दुग्ध अभिषेक अभिषेक घालण्यात आलेला आहे या सरकारला. तर मी एक शेतकरी म्हणून जो माझा गाईचा व्यवसाय आहे, माझ्या गोठ्यामध्ये आज पन्नास साठ गाई आहेत, परंतु इतकी परिस्थिती वाईट कधी आली नव्हती, ह्यावेळेस ही आलेली आहे. कोरोनाच्या काळापासून गाईचा दूध धंदा पूर्णपणे कोलमडलेला आहे आणि ज्याच्या जीवावरती शेतीचा जोडधंदा होता हा गाय व्यवसाय, दूध व्यवसाय सर्व गोत्यामध्ये आलेला आहे. मी सरकारला एवढीच विनंती करेल की आमच्या सरकार सरकारला एवढीच विनंती करतो की हे शेतकऱ्यांचं म्हणणं आमचं ऐका आणि दुधाला पंचेचाळीस रुपये कमीत कमी भाव बाजारभाव मिळेल एवढीच विनंती करतो. आणि जो पशु खाद्यावरती खर्च होतो तो खर्च कमी करावा, जेणेकरून आमच्या लहान लहान मुलांना शिक्षणाच्या चांगल्या सुविधा उपलब्ध होतील. या ठिकाणी मी जास्त न बोलता एवढीच विनंती करतो की दुधाला हमीभाव मिळवून द्यावा. आणि आज मित्रांनो सव्वीस ते सत्तावीस रुपये तीन पाच अस फॅट असेल, आठ पाच एस एन एफ असेल, या सत्तावीस रुपये या ठिकाणी खाजगी डेअरीला आहे आणि साडे सव्वीस रुपये अमूल ह्या अशा डेअऱ्यांना आहे. परंतु मित्रांनो याचं जर ते आपले ॲग्रीमेंट वगैरे पावडर घ्यायची ठरली तर ती भरपूर भाव आहे त्यांना, पाचशे पाचशे रुपये किलोपर्यंत भाव गेलेला आहे त्या ॲग्रीमेंट पावडरचा. त्याच्यामुळं हे आपण जो खा खुराक देतो त्या खुराकात सुद्धा मिनरल मिक्सचर अजिबात नाही, त्याच्यासाठी हे वेगळं वेगळं मिनरल मिक्सचर ते द्यावं लागतं. त्यामुळं गाई गाभण राहत नाही, हे प्रमुख कारणे आहेत. कारण जो खा पशुखाद्य बनवतो बनवतो आपण कंपनीत त्याच्यामध्ये अल्प प्रमाणात ॲग्रीमेंट पावडर वगैरे असतं, त्याच्यामुळं गाई गाभण राहत नाही आणि भाकड काळ जास्त जातो, त्याच्यामुळं शेतकऱ्याचं पूर्ण जीवनमान कोलमडलेलं आहे. आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
दीपकराव गुलाब पाटील हिंदुस्थान जनसेवा पक्षाचा अध्यक्ष आहे, पक्षाध्यक्ष. आजच्या शिवबा संघटनेचं जे आंदोलन झालं टाकली गाव गाजीगावच्या आणि पंचक्रोशीतल्या लोकांच्या उत्स्फूर्तपणे याला प्रसाद मिळाला. पण मला एकच त्यात दोन गोष्टी जाणवल्या, उणीव जाणवल्या. कार्यकर्ते उत्सुक होते, परंतु ह्या शासनाला, निर्लज्ज शासनाला दुधाने अभिषेक घालणे योग्य नव्हतं, यांचा पुतळा जाळणं गरजेचं होतं. दुधाने अभिषेक आपण शंकरच्या महादेवाच्या पिंडीला घालतो, बरोबर, यांना त्याची जाण नाही राहणार. हे सरकार पवित्र नाही, आपण त्यांना पवित्र करायचा प्रयत्न करतोय. यांची पात्रता दुधाची पण नाही, गोमूत्राची पण नाही. खरं पाहिलं तर यांची पात्रता फक्त जाळण्याची आणि दफन करण्याची, एवढंच सांगू इच्छितो. आता आमच्या बरेच मान्यवरांनी पंचेचाळीस रुपयाचा दर मागितला, यांची एवढी लायकी नाही, पंचवीस आकड्यांना कळणारच नाही. तीन पाच आठ पाचला आम्हाला चाळीस रुपये दर दिला, एवढं जरी यांची त्यांनी सिद्ध केलं तरी आम्ही आनंदी होऊ, शेतकरी आनंद नाचेल. आणि मग त्या दिवशी आम्ही दुधाने नाही पंचामृताला स्थान घालू, प्रत्यक्ष स्थान घालू, एवढीच माफक अपेक्षा आमची.
आज शेतकऱ्यांच्यावर जे खराब दिवस आलेले आहे आणि आज शिवबा संघटनेने टाकळी हाजीमध्ये शेतकऱ्यांना कुठंतरी जगावं म्हणून आज प्रयत्न करून या ठिकाणी आंदोलन केलं. या आंदोलनासाठी मी आवर्जून सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारात पंचवीस ते सत्तावीस रुपये आहे आणि जर एखाद्या शासनाने जर एखाद्या डेअरीचा करार केला तर त्यांचा दूध दीडशे ते दोनशे रुपये लिटरने होतो, तर हा शेतकऱ्यावर कोणता अन्याय? मी एवढंच सांगू इच्छितो की शेतकऱ्याच्या दुधाला भाव कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस रुपये मिळाला पाहिजे, अशी माझी एक अपेक्षा आहे.
ठिकाणी तरुण दूध उत्पादक आहेत, तुम्ही म्हटले मी राष्ट्रवादीचा कार्य एक पदाधिकारी आहे, काय भावना आहे तुमच्या?
नक्कीच शेतकऱ्यांविषयी खूप संताप आहे सरकारविषयी शेतकऱ्यांच्या मनामध्ये, कारण गेले कोरोना काळापासून दुधाचे भाव अक्षरशः कोलमडलेले आहेत आणि आज परिस्थिती अशी आहे की खाजगी डेऱ्यांना रेट मिळतोय तीन पाच आठ पाच ला सव्वीस सत्तावीस रुपये. अमूलची पण तीच परिस्थिती आहे. अमूल डेअरीने नाव केलं, दूध संकलन वाढवलं, पाच रुपयाचा डिफरन्स असायचा अमूलचा पहिल्यांदा. ज्यावेळेस या राज्यामध्ये त्यांनी आपले पायामुळे रो रोवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस अमूल तीन पाच आठ पाच बाकी खाजगी डेऱ्यांपेक्षा पाच रुपये रेट जास्त द्यायची. आज अमूल सगळ्यात आधी एक रुपया त्यांच्या आधी कमी करते. खाजगी डेऱ्या सत्तावीस असेल तर अमूल साडे सव्वीस वरच खेळते. आज अतिशय दयनीय अवस्था शेतकऱ्यांची आहे. नक्कीच या सरकारने शेतकऱ्यांचं सत्कार शेतकऱ्यांचं जगणं मान्य केलं पाहिजे आणि दुधाला नक्कीच चाळीस ते पंचेचाळीस रुपये प्रति लिटर भाव दिला पाहिजे.
आमच्या शेतकऱ्यांना गेले आठ महिने झाले त्या दुधाचं जे रेट खाली पडले त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. आपण पाहिलं असेल की मागील काळामध्ये सरकारमध्ये सांगितलं गेलं होतं की ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांचं शिक्षण फी पूर्णपणे माफ होईल, त्या आशेवरती आज आपण निकाल जरी पाहिला असेल दहावी बारावीचा तर विद्यार्थिनींचा निकाल रेट चांगला आहे आणि त्यांना आज ऍडमिशन घ्यायचं असेल तर परिस्थिती खूप वाईट आहे. चंद्रकांत दादा पाटलांनी जे सांगितलं होतं की बाबा शिक्षण मोफत होईल, परंतु ते पण नाही झालं आणि आज दोन रुपये दुधातून कुठेतरी मिळण्याची अपेक्षा होती तर ते काय भेटलेलं नाही. त्याच्यामुळे अशी परिस्थिती असल्यावर शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा देखील मोठा प्रश्न आहे. आमचं म्हणणं हेच आहे की जे आता कोणी सत्तेमध्ये गेलेले जे आमदार आहेत, जे मंत्री आहेत, त्यांनी आज पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचा विषय मांडला पाहिजे ना. तुम्ही विकास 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 म्हणजे नेमका कोणाचा विकास करायचे? जे स्थानिक शेतकरी आहेत त्यांचा जर तुम्ही विकास जर दुर्लक्षित केला त्यांनी जगायचं कसे? दोन पैसे त्याच्यातून जे मिळणार आहे ते जर भेटले नाही तर तुम्ही असे किती कर्जमाफी करणार आहे? तुम्ही कर्जमाफी तर दिलेलीच नाही, तुम्ही दरवेळेस फक्त गाजर दाखवायची कामं करता याच्यातून.
या ठिकाणी आज जे शिवबा संघटने संघटनेच्या वतीने जे आंदोलन करू घातलं होतं, शेतकऱ्यांचे आक्रोश आणि शेतकऱ्यांचे जे काही हेळसांड चालू होती, सरकारला जी करण्यासारखी गाढ झोप लागली, ती गाढ झोप झोपेतून जागे होण्यासाठी ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी करण्यासाठी आज सर्व शेतकरी बांधव, दूध उत्पादक आणि शिवबा संघटना रस्त्यावर उतरले आहे. मी सरकारला एवढंच सांगू इच्छितो की जे शिवबा संघटना, शेतकरी बांधव आणि जे सर्व राजकीय, समाजकीय, समाज करणार समाजकीय काम करणारे जे पक्ष आहेत, सर्व समाज घटक आज जो रस्त्यावर उतरला आहे, यानंतर जर काही दिवसातच जर सरकारने या शेतकऱ्यांसाठी जर हिरवा कंदील दाखवला नाही, दूध उत्पादकांसाठी हिरवा कंदील दाखवला नाही, तर आता जरी रस्त्यावर उतरलो तर यानंतर जे आंदोलन होईल ते रस्ता बंद करूनच होईल, अशी मी सरकारला नक्कीच विनंती करतो.
मला वाटतं.